एकीकडे काँग्रेसने उमेदवारी नाकारल्यामुळे नसीम खान नाराज असताना दुसरीकडे एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी नसीम खान यांना काँग्रेस सोडून एमआयएममध्ये येण्याचं निमंत्रण दिलंय. सोबत खान इच्छुक असतील तिथून एमआयएम त्यांना उमेदवारी देईल अशी ऑफर दिली आहे. मात्र खान यांनी या सहानुभूतीविषयी आभार व्यक्त करत त्यावर बोलणं टाळलं आहे.
की चीड निर्माण झाली होती आरिफ नसीम साहेब, तर पक्षाला लात मारायचं होतं तुम्हाला आपल्या समाजाच्या हितासाठी की नाही तुम्हीच माझ्या समाजावर अन्याय करत आहे, मी या पक्षामध्ये राहणार नाही. म्हणून मी ट्विट केलं त्यांना की आज तुम्हाला संधी आहे, तुमच्यामध्ये चीड निर्माण झालेली आहे, आता MIM पक्षाकडून तुम्ही तिकीट घ्या, मी तुम्हाला तिकीट द्यायला तयार आहे. मुंबईच्या ज्या सीटवर तुम्हाला निवडणूक लढवायचं आहे, माझे कॅन्डिडेट तिथे फिक्स झाल्यानंतरही मी ते तिकीट कॅन्सल करतो, तुम्हाला देतो. चला हिंमत दाखवा, निवडणूक लढा.
मला कुठलाही मला MIMवर काय भाष्य करायचं नाही आहे आणि मला त्यांनी जे सहानुभूती दर्शवलेलं आहे त्यांना धन्यवाद. मला कुठलाही प्रकारचं त्याच्यावर भाष्य करायचं नाही.
आणि या सगळ्या बाबतीत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे माजी खासदार हुसेन दलवाई. दलवाईजी, हा जो एक आता विषय चाललेला आहे, भाजपवर आतापर्यंत काँग्रेस टीका करत आलेली की भाजपनं कधीही मुसलमानांना तिकीट दिलं नाहीये, मग लोकसभेत असो नाही तर विधानसभेत असो. आता काँग्रेस सुद्धा तो पॅटर्न काँग्रेसचा महाराष्ट्रात बघायला मिळतोय, काय प्रतिक्रिया आहे आपली?
एक लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये 8.5 11% मुसलमानांची संख्या आहे.
हो.
आणि तसं पाहिलं तर 3 मतदारसंघामध्ये मुसलमानांना या इंडिया आघाडीने तिकीटं द्यायला पाहिजे होती.
हो.
परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आत्ताची परिस्थिती जी काय निर्माण झालेली आहे, सबंध मुसलमानांच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे.
हम्म हम्म
अशा अवस्थेमध्ये आत्ताची निवडणूक ही वेगळ्या तऱ्हेची निवडणूक येत आहे.
हम्म
या देशाची लोकशाही, या देशाची संविधान, या देशाच्या संबंध संस्था ज्या उभ्या केल्या आहेत त्या संस्था जपणं, या देशाची न्याय व्यवस्था जपणं आणि एका अर्थानं या देशामध्ये जी समानता आहे ते समानताचं तत्त्व जपणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरं.
या देशामध्ये मोदीजी ज्या ज्या वेळेला बोलतात तेव्हा भाजपचं पण नाव घेत नाही. ये मोदीजी की गॅरंटी, मोदीजी म्हणतात लोगों को जाके बताइए मोदीजी ने ये बताया.
हम्म हम्म
म्हणजे वन मॅन हुकुमशाही आणण्याचा सगळा जो प्रयत्न चाललेला आहे, इथली घटना संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
बरं. हम्म
रोज मुसलमानांच्या विरोधात ते बोलत असतात आणि वातावरण इतकं
नाही, पण दलवाईजी हा सगळा जो काही हा मुद्दा आहे, हे फक्त मुसलमानांनी काळजी करायची का त्याची? आता राज्यसभेवरनं सुद्धा महाराष्ट्रामधून काँग्रेसने पाठवताना आमच्या कानावर तुमचं सुद्धा नाव होतं, तुमचं सुद्धा नाव नाही पाठवण्यात आलं. लोकसभेला मुसलमान, जो मुसलमान बऱ्यापैकी जिकडे उत्तर मध्य मुंबईमध्ये आहे त्या भागामध्ये देण्यात आलेला नाहीये. मग ही सगळी जी काही काळजी तुम्ही मोदींची सांगताय ती फक्त मुसलमानांनी करायची असा त्याचा अर्थ आहे का?
नाही नाही, याच्या आधी राज्यसभेवर मुस्लिमच पाठवला गेलेला आहे. मी 2 वेळाला राज्यसभेवर होतो. आणि एक लक्षात घ्या, राज्यसभा आहेत, विधान परिषद आहेत, याच्यामध्ये मुसलमानांचं प्रतिनिधित्व वाढावं या दृष्टीने प्रयत्न केला जाईल. मुख्य भाग असा आहे जोशीजी, मी तुम्हाला सांगेन की मुसलमानांमध्ये थोडी नाराजी निर्माण होणारच की मुसलमानांचं प्रतिनिधित्व 52 पासून सातत्यानं घटत आलेलं आहे. एक लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेला काँग्रेस पक्ष मजबूत होती, मग तो नेहरूंच्या काळामध्ये असेल, इंदिराजींच्या काळामध्ये असेल, राजीवजींच्या काळामध्ये असेल, तेव्हा
हो, खरंय. हो, मला दलवाईजी, मला आपली भूमिका लक्षात आली की परिस्थिती जरी विचित्र असली आणि मुसलमानांचं प्रतिनिधित्व होत नसलं तरी सुद्धा परिस्थिती अपवादात्मक आहे आणि म्हणून मुसलमानांनी उभं राहिलं पाहिजे काँग्रेसच्या मागे. धन्यवाद दलवाईजी आपल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.